नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. मित्र हो, महानगरपालिका जिल्हा परिषदाचे रणशिंग फुंकले गेलेले आहेत, दंड बैठका मारायला सुरू केलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला Amit Deshmukh, धीरज देशमुख यांच्या पराभवानंतर अत्यंत गांभीर्यानं गावात गल्लीबोळात फिरताना दिसत आहेत, लोकांच्या गाठी भेटी घेताना दिसत आहेत. आणि कमाल म्हणजे आज तर एक गंमत पण तेवढीच संवेदनशील गोष्ट, लहान मुलं कबुतरं दाखवायला घेऊन गेले असताना अरे ह्या कबुतराला घर कुठं आहे म्हणून पियेला म्हणले ह्या कबुतराला घर घेऊन द्या, आणि लहान लेकराच्या हातात हात आणि सुंदरपैकी लहान लेकराला नमस्कार करत आहे. कितना बदल गया इंसान, अशा प्रकारचं अवस्था हे Amit Deshmukh यांच्या बाजूने झालेली आहे. पण दुसऱ्या बाजूला खुनशी Amit Deshmukh, हम करे सो Amit Deshmukh, काय आडवा आणि जिरवा भूमिके घेणारा Amit Deshmukh मात्र वारंवार वारंवार उघडा पडताना दिसत आहे. याबद्दल बोलायचं झालं तर कुठंतरी मंगल कार्यालयाच्या जागा पार्किंगच्या नाहीत, हा रास्त प्रश्न आहे. पण 10-12 वर्षात तुम्हाला हे वाटलं नाही, 15 वर्षात आजच कसं काय वाटलं? त्याचबरोबर गुन्हेगारी जगतात खून, मारामाऱ्या, ड्रग्ज विषयी तुम्ही बोललात, खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक आहे. पण तिथं बोलण्याच्या अगोदर इथं जर काही केलं असतं किंवा मटका, सट्टा, जुगार हे सगळं काही आजच सुरू झालं नाही, हे जुनं आहे. पण तुम्ही मात्र जुने जाऊ द्या, मरणा लागून जाळून किंवा पुरवणी टाका अशा प्रकारची भूमिका घेताना दिसत आहात. दुसऱ्या बाजूला धीरज देशमुख हा पडल्यामुळं पाहुणं थोडं धीर धरा म्हणल्यासारखा विषय चाललेला आहे. निश्चित भाजपच्या कार्यालयात लातूरच्या तहसीलदार आणि उपजिल्हाधिकाऱ्याने जाऊन तिथं मदत वाटप करायला नको होती याचं, पण जे पत्रकबाजी चाललेली आहे म्हणजे धुळवंड अक्षरशः शिमगा दोन्ही बाजूला सुरू झालेला आहे. लहानपणी लोक आम्ही जेव्हा होळी पेटवायची, अमक्यावर अमका अमक्यावर अमकं नाही बोंबलणाऱ्याच्या तर म्हणून जी बोंब मारली जायची, त्याच्याही पेक्षा हाय हाय मजबुरी, त्याला बिना अधिकार का पद, मेरा लाखो की इज्जत जाए, अशा प्रकारचं इकडले कार्यकर्ते तिकडले कार्यकर्ते ह्यांच्या नावानं म्हणजे जे चाललंय ते अत्यंत दुर्दैवी आहे. Amit Deshmukh हे एक भूमाफिया वगैरे म्हणणं म्हणजे शोभा देत नाही, कारण लँड लॉर्ड आहेत. एकेकाळे राजाधिराज लोकांकडे हजारो एकर जमीन असायची. मग MIDC मध्ये इकडं एवढी, MI इकडं एवढी, तिकडं एवढी, तिकडं एवढी, हे आमचं ते आमचं. होल दादा कोंडकेच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर होल वावर is our असा असल्यासारखा असताना कोणतरी रिंग रोडला एक जमीन घेतली, मग त्या आयुक्तावर दबाव आणा. तेवढंच नाही, पुन्हा तिथल्या लोकांना घेऊन जाऊन पाहणी करा. विधानसभेत काय ज्या ठिकाणी आवाज उठवला, पुन्हा लक्षवेधी केली, पुन्हा छोटा बच्चा समझ के हमको ना समझाना रे, अशा प्रकारे गणेश ज्यांच्या राजकारणाचा श्री गणेशा व्हायचा आहे, ज्यांच्या वडिलाची शेवटच्या टप्प्यात काय अवस्था केली SR Deshmukh त्यांचे सुपुत्र याबद्दल बोलत आहे काय. आणि हे बोलत असताना भाजप मात्र ते जे मोठी बिल्डिंग आहे त्या पॉवर्स काय ते कोणते टॉवर कोणतं त्या हत्तेनगरला जे बांधलेलं आहे स्टॉपर टॉवर, की ते पाडा म्हणला म्हणून नोटीस निघाली की त्या अधिकाऱ्याची बदली झाली. आता यावेळा कालच आम्ही माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांची मुलाखत घेतली. त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये ठणकावून आणि डंके के चोट सांगितलं की लातूर महानगरपालिका, लातूर जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार, हे विठ्ठलाच्या पायाजवळ बसून सांगितलं. मी म्हणतो मराठवाडा नेत्याच्या इतिहासातील हा एक क्रांतिकारक घटना आम्ही मानतो, कारण संभाजीराव जेव्हा एखादी कमिटमेंट करतात तर म्हणतात ना, जब मैं कमिटमेंट करता हूं तो अपने आप की भी नहीं सुनता. आणि अशा प्रकारे मग रमेश कराड असतील, नंतर आपले औशाचे आमदार Abhimannyu Pawar असतील, Basavraj Patil असतील, आता सगळे एकाहून एक भारी पैलवान सगळे सज्ज आहेत. आणि हे पैलवान काही कच्चे नाहीत, हे बिलकुल मुळात सगट उपडून टाकणार. कारण बसवराज पाटलांना हे पद जे दिलंय ते त्यांच्या आयुष्याची अग्नी परीक्षा आहे. त्यांना हुक और कोक जिल्हा परिषद ही आणावीच लागणार आहे. डॉक्टर अर्चना पाटील, त्याचबरोबर आपले युवा नेते अजित पाटील या सगळ्यांना मिळून नगरपालिकेमध्ये शंखनाद करावाच लागणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं संभाजीराव पाटील यांनी सांगितलं की 40 वर्षात तुम्हाला साधे स्वच्छतागृह मुताऱ्या करता आल्या नाही, ते आम्ही केलं. त्याच पद्धतीनं लेआउटवर ते बोलत आहेत, जिथं जाऊ तिथं घेऊ, सगळ्या मोक्याच्या जमिनी घेऊ, अशा प्रकारचं दुर्दैवी चित्र लातूरमध्ये होत असताना गेल्या 20-25 वर्षात, तसं जर पाहिलं तर 30-40 वर्षात एक हाती सत्ता होती, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता, आणि ज्या पद्धतीनं कोणताही लोकप्रतिनिधी हा लोकप्रिय होता कामा नये, मग प्रदीप राठी असो, विक्रम गोजमगुंडे असो, विक्रमसिंग चव्हाण असो किंवा आपले खानापुरे असो किंवा दीपक सोळ असो किंवा अशोक गुईनपूरकर असो, स्टेरिंग द्यायची. काल परवा ते म्हणले स्टेरिंग द्यायचे म्हणजे अशोक आपल्या गुईनपूरकरच्या हातात आणि ब्रेक मात्र तुमच्या पायाखाली. आणि अशा एका परिस्थितीमध्ये स्टेरिंग अशोक गुईनपूरकरनी चालवायला सुरू केली आणि मध्येच भैया हे रिव्हर्स गिअर टाकला की गुईनपूरकर म्हणणार आता कसं करावं, आता काय करावं, सुमित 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 त्यांना म्हणावं लागणार. कारण अशा एका परिस्थितीमध्ये कुणालाही आपल्या मुलाचं बरं व्हावं त्याला हौस आहे, जिद्द आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर शहरातील अनेक प्रश्न आहेत. निश्चित भाजप किती नवे किती जुने करणार. आणि जर संभाजीराव पाटील, Abhimannyu Pawar आणि रमेश कराड यांनी प्रामाणिकपणे एक दिलाने एक सचोटीनं तिकडं Basavraj Patil ग्रामीणमध्ये, Basavraj Patil शहरामध्ये, आपले अजित पाटील या सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि आपले आपले प्रभाग जे जे विधानसभेला इच्छुक होते त्या सगळ्या विधानसभेच्या इच्छुकाला जे 10-12 मागणारे होते त्यांना त्यांचे एक प्रभाग देऊन त्या भागात ती जिम्मेदारी त्यांना दिली पाहिजे. आणि मित्र हो, आश्चर्य वाटेल तुम्हाला, या विधानसभेला चक्कर येऊन पडाल. आपण म्हणतो हे काम नीट होईना, ते काम नीट होईना, ते काम नीट होईना. अहो मी म्हणणाऱ्या 4-4 टर्म आमदार असणाऱ्या शिक्षण सम्राट, सहकार सम्राट, 5 कोट 10 कोट आणि पक्षाने पैसे आणायचे कुठून? आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजपमध्ये ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे अभिमन्यू आपले संभाजीराव पाटील, Abhimannyu Pawar, रमेश कराड हे या ठिकाणी जेव्हा एकदा कामाला लागतील महानगरपालिकेला तर होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करायला वेळ लागणार नाही. अनेक चेहरे हे बाहेर असलेले भाजपमध्ये येऊ शकतात. गरज आहे वज्रमूठ आवळण्याची. वरून वरून मया उपाशी निजगबया असं करून चालणार नाही. मी मोठा नाही, पक्ष मोठा आहे, माझा नेता मोठा आहे, कमळ मोठा आहे, असे माईबापाच्या इमानदारीने जर या तिघांनी प्रयत्न केला तर निश्चित महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद येऊ शकते. पण सेफ गेमचा डाव करायचा पाप जर केला तर विठ्ठल त्यांचं कंबरडं मोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ये तो अभी झाकी है, बहुत कुछ अभी बाकी है. पाहूया मित्र हो, लातूर जिल्हा वनवा पेटत आहे. अभी आपले Amit Deshmukh फिरत आहेत. वन मॅन काय टीम म्हणल्यासारखं, जसं एकटे काय करणार नाही, गडी लय हुशार आहे, लय बाका आहे, शेवटच्या 2-3 दिवसात गडी काय बी करतोय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला 2019 निसटता महानगरपालिकेचा विजय पाहिला. यावेळा महानगरपालिकेच्या टोटल मताची बेरीज केली तर काँग्रेसपेक्षा भाजपला, आणि भाजपनं आपसातली गटबाजी जर संपवून टाकली, सगळ्याला मिळून एका दिलानं एका मनानं, माझा कार्यकर्ता तुझा कार्यकर्ता नाही, इलेक्टिव्ह मेरिट बघितले पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना आमदारकीची खुमखुनी होती, जे 10-12 आहेत त्यांना काही ठिकाणी उभा केलंच पाहिजे, कारण त्यांनाही त्यांची अवकात म्हणणार नाही, क्षमता कळेल. आणि अशा एका परिस्थितीत मित्र हो, लातूर जिल्हा हे 3 ब्रह्मा विष्णू महेश आणि या ठिकाणी परचक्राची भीती नसे रे, चक्र सुदर्शन फिरते रे म्हटल्यासारखं सकाळी उठल्यापासून ह्याला भेटलो त्याला भेटलो, इकडं गेलो तिकडे गेलो, लग्नाला गेलो भेटायला गेलो, वाढदिवसाला गेलो, लेकराला कबुतराचं घर, अहो माणसाला घर उडवायचं काम करणारी मंडळी कबुतराला घर देऊन गेला आहेत. खरंच अमित भैया आज तरी वरून वरून का होईना बदललेत, पण थोडं खुनसी, थोडं कपटी, थोडं सूड, बसूया बोलूया बघूया भेटूया चर्चा करूया, आणि फोन उचलायचा नाही, डब्बा गोल काय. मग लोक म्हणतात डब्बा गोल तर तुला पोळ्याला घालतो बारी पूल, काय झोड आणि डुल बाबा डुल, असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.